हे 42 कपाच्या ट्रेमधलं हा रोप आहे. हे 265 COM. आता हे आपल्याला असं वाटू शकतं की गवताळवाड आहे, ते गवताळवाड नाही. इथं ह्याचा मुख्य जो काही कोंब होता तो तुटला आणि मुख्य कोंब तुटल्यामुळं मग एवढी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते इथं गवताळवाडीसारखं हे ॲपिरन्स दिसतोय, फुटवे झालेत. तर ही गवताळवाड नाही आहे, हे मुख्य जेठा जे काही म्हणतो आपण तो तुटल्यामुळं मग बाजूचे जे आहे ते हे फुटवे एक्स्ट्रा जे आहे ते झालेले आहेत. हे VSIचं फार्म, तर त्या फार्ममधलं हे 42 कपातल्याच्या ट्रेमधलं जे आहे ते हे रोप आहेत. असं बऱ्याच ठिकाणी जे आहे ते असं दिसतंय. हे क्लिअर आपल्याला लक्षात येईल किती फुटवे ते, 1 2 3 4 फुटवे हे जेठा तुटल्यामुळं झालेलं आहे असं. ही गवताळवाड नाही आहे, म्हणजे हे माहिती असावं आपल्यासाठी सुद्धा.